हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ गेल्या वर्षीचा आहे. स्टोरेजचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे न्यू व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत नाही आहे. लवकरच मी शेअर करेन. तर चला, तर गेल्या वर्षी आमचे सासू सासरे म्हणजेच आई आणि आप्पा मुंबईला आलेले होते. आम्हाला मुंबईला येऊन जवळपास सहा वर्ष झालेले आहेत. पण खूप वेळेस त्यांना म्हटलं की या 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 मुंबईला म्हणून, पण चला पण म्हटलं गेल्यानंतर, पण ते इतकं लांब असल्यामुळे किंवा आल्यानंतर करमणार नाही, त्याच्यामुळे ते नकोच म्हणायचे. मग यावेळेस पुण्याला आलेले होते ते आमच्या भाच्याकडे. मग म्हटलं आता पुण्यापर्यंत आलेले आहेत, इथून मुंबई किती लांब आहे अशी. त्यांना खूप आग्रह करून इकडे बोलून घेतलेलं होतं आणि फायनली पाच ते सहा वर्षानंतर ते मुंबईला आले आणि या गोष्टीचा मला इतका आनंद झालेला ना की खूपच. मग मी त्यांचं खूप छान प्रकारे welcome केलेलं आहे, मस्तपैकी फुलं वगैरे टाकून. जास्त नाही पण मला जसं जमेल तसं त्याप्रमाणे त्यांचं स्वागत केलं आणि मला खूप छान वाटलं. तर सगळ्यात अगोदर आम्ही आलेले आहोत अ, महा मुंबईची महानगरपालिका जी आहे ते ब्रिटिशकालीन इमारत, तर ती तिथं आलेले आहोत अगोदर. ते बघितलं आणि त्यांना ते पाहिल्यानंतर खूप छान वाटलं. फोटो पण काढले आणि गर्दी किंवा गाड्या, इतके माणसं किंवा इतके मोठे मोठे रस्ते, हे सगळं पाहून त्यांना पण खूप छान वाटत होतं. एवढी धावपळ असते किंवा एवढी लगबग असते आणि एवढे लोकं फिरायला येतात, त्यांना ते सगळं काही त्यांच्यासाठी नवीनच होतं. मग आम्ही ते पाहिलं आणि तिथून आता आम्ही निघालेले आहोत गेटवेला. तर सी एस टीपासून सी एस टीपासून ए सी बसेस आहेत डायरेक्ट गेटवेला जाण्यासाठी. तर आम्ही ए सी बसमध्ये आता बसलेले आहोत आणि लगेच अक्षरशः पाच दहा ते पंधरा मिनिटांमध्येच गेटवे ऑफ इंडिया येतं. तर तिथं आल्यानंतर आता आम्ही जाणार आहोत गेटवे पाहायला. खरं तर आम्ही एक ते दोन वेळेस गेलेलो होतो गेटवेला, पण संध्याकाळी गेलेले होतो, दिवसा नव्हते गेलेले. आणि एकदा नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आणि एक वेळेस अचानक ॲनिव्हर्सरी होती आणि मी एकदा पण गेलेले नव्हतो, त्याच्यामुळे अचानक मिस्टरांनी प्लॅन ठरवलं होतं तेव्हा गेलो होतो. आणि आता त्याच्यानंतर दिवसा म्हटलं तर फर्स्ट टाईम आलेले होतो आम्ही पण. खरं सांगायचं तर जाऊयात जाऊयात म्हणत म्हणत आमचं पण राहून जात होतं, प्रिया नव्हती त्याच्यामुळे. मग आता हे आलेले आहेत, मग आम्हाला पण छान वाटलं जाऊन आणि सगळेजण एकत्र असं गेल्यानंतर तितकाच आनंद पण वाटतो. आणि हा सोनू आहे म्हणजेच माझा भाचा, तो पण इथं मुंबईमध्येच एम बी बी एस करत आहे, संदीप नाव आहे त्याचं. तर तो पण आमच्यासोबत होता, म्हणजेच आजी आजोबांसोबत नाताला पण आनंद वाटतो ना. मग आम्ही आता गेटवेला आलेले आहोत आणि थोडंसं मी सासूबाईंसमोर जास्त मोकळेपणाने व्हिडिओमध्ये बोलू शकले नाही, कारण काय माहिती त्यांच्यासोबत इतकं फ्रँकली व्हिडिओमध्ये किंवा कॅमेरामध्ये मी नाही बोलू शकत. एक त्यांचा आदरयुक्त भीती म्हणा की काही म्हणा, मी त्यांच्यासमोर नाहीच तुमच्याशी बोलू शकले. तर आता त्यांनी नाही येत, आता माझं म्हणजेच ना माझं मत किंवा माझं फिलिंग काय आहेत मी व्हिडिओच्या मार्फत तुमच्यासोबत पो पोहोचवू शकते, याचा मला आनंद आहे.
कोणाच्या ह्याच्यात घ्यायचंय फोटो?
आता गेटवे वगैरे पाहिला, मस्त असे फोटो काढले आणि अ, हेच आपलं Taj हॉटेल आहे ना, तिथे त्यांच्या म्हणजे असं असं सगळे ग्रुप फोटोच होत होते. मग मी त्यांना खूप आग्रह केला की तुमच्या दोघांचा पण फोटो काढा म्हणून. ते म्हणत होते, आम्हाला काय करायचं आहे, तुमचे काढा, अ, काय करायचे सगळ्यांसोबत काढलेत की असं म्हणायच्या. पण त्यांना आग्रह करून अ, तुमच्या दोघांचा पण असू द्या म्हणून काढायला सांगितला. त्यांना सगळं काही पाहून गर्दी आणि छान वाटत होतं. आपण आपल्या आईसोबत, बहिणीसोबत जसं एकमेकांच्या भावना शेअर करतो, तसं सासू आणि सून हे नातं किती जरी मोकळेपणाचं असलं ना, तर कुठं भिंत असते माहीत नाही.
तुम्ही मागं बस.
तितका आनंद एकमेकांसोबत शेअर करू शकत नाहीत किंवा वाटू शकत नाहीत आणि तो जर आनंद वाटता आला ना, तर खरंच सासू-सुनांचं नातं हे आई आई आणि मुलीपेक्षा पण खूप मोठं होईल असं मला वाटतं.
खरं आहेत आहेत मी आबेला उगं म्हणत होते.
तर अ, मी तरी पण फोटोच्या निमित्ताने किंवा थोड्या-थोड्या वेळाने व्हिडिओ घेत होते, कारण या आठवणी आहेत, या आपल्या मेमरीज आहेत, त्या कायमस्वरूपी आपल्यासोबत राहणार आहेत.
बसलेत तिथं आता.
आता आम्ही जात आहोत जहाजेमध्ये बसण्यासाठी. त्यांनी अगोदर देव वगैरे करायला गेल्यानंतर तिकडं बसले असतील, पण आम त्यांनी आमच्यासोबत किंवा आम्ही त्यांच्यासोबत आणि गेटवेला आल्या, मुंबईला आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा इथं ह्या जहाजामध्ये बसलेले आहोत. आल्यानंतर दोन वर्ष लॉकडाऊन होतं आणि त्याच्यानंतर प्रिया नाही आहे, आपण नंतर जाऊयात, प्रिया नाही आहे, नंतर जाऊयात.
काय
आणि रात्री गेल्यानंतर पण आम्ही असंच बाहेरून आलेले होतो.
आपल्याला मिळलं का आपल्या शेजारला इथं काही लई वेगळं आहे की काय?
आम्ही पण फर्स्ट टाईमच बसल्यात आणि त्यांच्यासोबतच खूप छान वाटत होतं. आई-वडिलांना आणखीन काय पाहिजे असतं, आपल्या मुलासोबत आनंदात दिवस जावेत आणि समाधान वाटावं. आपण इ- इतकं आयुष्य कष्ट केले तर आपल्या मुलासाठी किंवा नातवांसाठी चांगल्या प्रकारे शिक्षणाच्या सोयी आणि सगळं काही अ, जे पाहिजे ते मिळत आहे, याच्यात त्यांनासुद्धा आनंद असतो.
उभा घे ना, Taj हॉटेल gateway सगळंच येतंय.
शेवटी आई-वडिलांना आपल्या मुलाचं चांगलंच व्हावं असं वाटत असतं आणि तसं त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं.
अरे बा, उभा घे ना.
आणि मुंबईची हवाच अशी आहे की इथं आल्यानंतर इथं बघणारे, फिरणारे किंवा अ, मुंबईला भेट देणारे तितकेच आनंदी होतात. असं म्हणतात की मुंबईमध्ये आल्यानंतर माणूस अ, म्हणजे अ, असं त्याला एक हे होतं की आकर्षण होतं की खरंच काय मुंबई आहे म्हणून.
सोनू गेला का दोघाच्या मध्ये?
तर असं जहाजमध्ये बसल्यानंतर खूप छान वाटत होतं आणि विशाल असा समुद्र आणि अशी बोटमध्ये बसून फीलिंग स्वतःची एक्सप्रेस करायचं म्हटलं तर खूपच भारी होती.
आपण त्या साईडने बसायला पाहिजे होतं. हो हो, बसा.
आणि ते पण असं सगळेजण एकत्र असल्यानंतर मज्जा येते.
आता थोडं डोकं असं घे ना.
प्रत्येकाची इच्छा असते, पण प्रत्येकाची इच्छा पूर्ण होतेच असं नाही. पण आपल्याला आयुष्यभर कष्ट करून किंवा मेहनत करून आपल्या मुलांसाठी जे सगळं आयुष्य घालवतात, त्यांच्यासाठी स चांगले व्हावेत म्हणून स्वतःचं म्हणजेच ना आयुष्य पणाला लावतात, त्यांना मुंबई बघायला भेटणं किंवा इतक्या लांब जाऊन आपल्या आपला मुलगा इतका लांब गेलेला आहे आणि म्हणजे कधी सहजासहजी प्रत्येकाला शक्य होत नसतात या गोष्टी.
उभा घे ना थोडा झेंडा आहे. झेंड्याचा रे.
आम्हाला तर खूप आनंद झाला की ते आले म्हणून. कारण वरचीवर कसं असतं, वयस्कर माणसं असतात ना, ते वरची वरचीवर वयाने वाढत गेल्यामुळे त्यांना लांबचा प्रवास किंवा दगदग, गर्दी या गोष्टी त्यांना सहन होत नाहीत. त्याच्यामुळे मला वाटत होतं इतक्या लांब त्यांनी एख एखाद्या वेळेस तरी यावं आणि जे काही आहे पाहण्यासारखं त्यांनी चालू फिरू शकतात तोपर्यंत सगळं काही पाहून घ्यावं. आम्ही आहोत याच्यामुळे. नाहीतर मुद्दाम फिरायचं म्हटलं तरी जर आपण म्हणजे कल्पना पण केली नसती किंवा जाऊ जाऊ असं म्हटलं पण नसतं त्यांच्यासोबत. पण आपण आहोत त्याच्यामुळे त्यांनी यावं आणि आपल्यासोबत मुंबई पाहावी अशी तर आमची खूप इच्छा होती आणि ती इच्छा छान पूर्ण झाली. चांगलं वाटलं खूप त्यांच्यासोबत फिरून, त्यांना दाखवून. तसं तर आम्ही सिद्धिविनायकला पण जाऊन दर्शन करून आलेले होतो आणि महालक्ष्मीला पण आलेली आहे. मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. आणि आणखीन त्यांना म्हटलं आपण मुंबादेवीला जाऊयात किंवा दुसऱ्या ठिकाणी जाऊयात, पण त्यांनी म्हटलं नाही, खूप झालं, गरमी होत आहे, गर्दी आहे आणि एवढी धावपळ किंवा दगदग असं बघून डोळ्यांना पण कसं तरी होत आहे. त्याच्यामुळे मी घरी रिलॅक्स चार दिवस राहते. फिरायचं खूप झालं, बघितली मुंबई.
बाहेर लोक येतात
ते मंत्रालय आले.
बाहेर पांढरे लोक बाहेर
तर खूप छान मस्त असा मनमुराद आनंद घेतलेला आहे बोटीमध्ये बसण्याचा. आणि खरंच काय समुद्राची जादू आहे माहीत नाही, आपल्या मनाला किंवा आपल्या विचारांना खूप पॉझिटिव्ह ठेवते. अजिबात मनामध्ये आपल्या कसल्याही प्रकारचा ताण किंवा नैराश्य किंवा जे काही टेन्शन असतं ते सगळं निघून जातं आणि एकदम अथांग समुद्रासारखं आपलं मनसुद्धा एकदम फ्रेश, मोकळं, प्रसन्न होतं. आणि आता खूप वेळ इकडे तिकडे सगळीकडे फिरल्यानंतर आता आम्हाला लागलेली होती भूक, त्याच्यामुळे आम्ही हॉटेलमध्ये जाऊन मस्त असा मेदूवडा वगैरे नाश्ता केलेला आहे. कारण तिथलचा विसावा हॉटेल आहे ना, तिथलचं खूप छान मिळतं आणि क्वालिटी पण खूप भारी असते.
कुठं जायचं आपल्याला आता?
मंत्रालय.
हम्म?
मंत्रालय.
मंत्रालय. हमें भी पता नहीं, हम पहली बार ही जा रहे हैं सोनू. <laughs>
चिल्लर आहे का मामी?
हम्म, आमचे
तर गेटवे ऑफ इंडिया पाहिल्यानंतर आता आम्ही इकडे मन नाश्ता करून मंत्रालय पाहण्यासाठी आलेले आहोत. आत जाण्यासाठी तर परवानगी नाही आहे, पण बाहेरूनच आम्ही पाहिलं आणि खूप छान वाटतं की आपण या ठिकाणी येऊन प्रत्यक्षात मंत्रालय पाहत आहोत. ते भलेही ते बाहेरून असो, पण प्रत्यक्षदर्शी डोळ्याने पाहिल्यानंतर छान वाटतं. महिन्यातून एकदा किंवा कधी-कधी त्यांच्या ऑफिसचं काम असतं तेव्हा ते मंत्रालयामध्ये येतात आणि ते सांगत होते की या ठिकाणी येतोय, तर अशा प्रकारचं असतं सगळं काही.
मंत्रालय बाहेर दिसायला. चला, आता फोटो मस्त निघाले सोनू मंत्रालयाचा. हा, तिकडून झाडामुळे दिसत नव्हतं.
तर मंत्रालय पाहिल्यानंतर आता आम्ही जात आहोत. हे आहे आझाद मैदान, जिथं वेगवेगळी आंदोलन, उपोषण किंवा सामूहिक जे काही असतात ना, ते या ठिकाणी होतात आणि एरवी तिथे छान क्रिकेट खेळ वगैरे रंगतो. तर आता इथे थोडा वेळ आम्ही उभा टाकलो, पाहिलं किती मोठं आहे ते. आपलं मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन होतं ना, ते वाशी तिथून रिटर्न गेलं, पण ते इथं आझाद मैदानामध्ये होणार होतं आणि इथे खूप मोठी सुरक्षा करण्यात आलेली होती. तेव्हा आम्हाला खरं तर जायचं होतं आझाद मैदानाला, पण ते आझाद मैदानाला पोहोचलेच नाहीत मनोज जरांगे पाटील, तर ते वाशीमधूनच रिटर्न गेले. मग तेव्हा असं वाटलं की हो, आपण इथेच येणार होतो आणि हे आझाद मैदान इतकं मोठं आहे. तर तिथून आम्ही आता स्टेशनला येऊन
नाही, फोटो काढायला काय पाठवलास रे?
लोकल कशी असते ते पण पाहण्यासाठी आम्ही स्टेशनला आलो आणि लोकलने भायखळ्याला आलो.
प्रांजलीनं पाठव.
आणि पाहू शकता इथं माझा भाचा डॉक्टरचं एम बी बी एसचं शिक्षण घेत आहे आणि हे त्याचं कॉलेज आहे. तर सुट्टीचा दिवस होता त्याच्यामुळे ते कोणीही नाही.
चला.
मग थोडंफार आम्ही कॉलेज बघितलं त्याचं, त्यांना दाखवत होता इथं हे आहे ते आहे मेडिकलचं, ते पाहिलं.
तेरी बातों में.
आणि आई आणि अप्पा खालीच होते कारण त्यांचे गुडघे दुखत होते वर येण्यासाठी, म्हणून ते खाली बसले. मग मी आणि तोच होतो आणि अभय एक होता. तर आम्ही त्याचं हॉस्पिटल पाहिलं किंवा त्याचं कॉलेज पाहिलं, हॉस्पिटल नाही.
आज सुट्टी असल्यामुळे कोणी दिसत नाही है ना?
तर अशा प्रकारे आम्ही आजचा दिवस घालवला आमच्या आई आप्पांसोबत, सासूबा सासऱ्यांसोबत.
जुनं एकदम.
खूप छान वाटलं. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. पुन्हा भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.